नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. हे बघा, हे असं तुळशीच्या मंजुळा काढत राहिलं नेहमी तर तुळस अशी मोठी डवरते. प्रत्येक ठिकाणी मी मंजुळा काढल्या आहेत. त्यामुळे तुळशीला ताकद येते खूप. याच्यामध्ये बियांमध्ये, मंजुळामध्ये त्यांची भरपूर ताकद जाते, म्हणून त्या कोणत्याही परिस्थितीत ठेवू नये. हां, एक मात्र आहे, खूप लवकर लवकर येतात त्या, जरा लवकर लवकरच लक्ष द्यावं लागतं. आणि दुसरं म्हणजे आपण खाल्ल्या त्या तरी चालतं ना, तिथला शेंडा तोडून घ्यायचा, नाहीतर नुसत्या मंजुळा काढून घ्यायच्या. हे बघा, हे असं जरी पूर्ण घेतलं, पूर्ण असं घेतलं तरीही चालेल. त्यामुळे बघा, माझी दुसरीकडे पण आहेत, तर सगळ्या तुळशी अशा आहेत. आणि हो, पावसाळ्यामध्ये तुळशीचा म्हणजे जरा कडक प्रकारचा, जरा जाड असा दांडा तो लावला तरीही तुळस येते. त्यामुळे काही गरज नाही आहे मंजुळा ठेवायची आणि तिचं सौंदर्य किंवा छान असं मजबूतपणा घालवण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर बघा, हे खूप लवकर लवकर काढावं लागतं, हे पुन्हा सांगते मी, त्या त्या त्याकडे लक्ष द्यावं लागतं, मग आपल्याला हे अशी तुळस मिळते. खूप मोठी झालेली आहे, सा सात आठ महिन्याचीच असेल. बघा तिचं रूप. हे मी नियमित मंजुळा काढत गेल्याने झालेलं आहे. नमस्कार.